हरी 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 हरी.
साठी कसे आहे आणि याच्या संदर्भात काय सांगाल विशेषतः?
सायकल चालवणे आरोग्यासाठी कसे आहे याच्याबद्दल मी एकच म्हणेल की देखना है कल तो चलाओ सायकल. जर आपल्याला उद्याचा दिवस बघायचा असेल तर सरळ, सहज, सोपा, प्रत्येक वर्गाला चालवता येणारा स्वस्तातला उपकरण म्हणजे सायकल, की जे तुम्ही 3000च्या ॲटलस सायकलपासून तर अगदी 8 लाखाच्या सायकलपर्यंत सुद्धा प्रत्येकाच्या आर्थिक कुवतीनुसार सायकलिस्ट ती सायकल घेतात. सायकल किती महागाची आहे याचा विचार न करण्यापेक्षा ती सायकल तुम्ही रोज किती चालवतात आणि त्या सायकलमध्ये सातत्य कशा पद्धतीने टिकवतात हे महत्त्वाचं आहे. माझं मत आहे की महागाची सायकल तुम्ही किती घ्या, स्वस्तातली सायकल तुम्ही ॲटलस सायकल कशीही चालवा. माझ्याबरोबर काही रायडर असे आहेत की ज्यांनी साध्या सायकलवर, ॲटलस सायकलवर बिना गेअरच्या पानिपत ते नाशिक हा प्रवास केलेला आहे, नाशिक ते अयोध्या हा प्रवास केलेला आहे. म्हणजे सायकल तुमची कशी आहे हे तुम्हाला महत्त्वाचं नाही, पण ती तुम्ही कशा पद्धतीने चालवतात हे महत्त्वाचं आहे. त्या पद्धतीने सायकलमध्ये गिअरचा प्रकार असतो, नॉन गिअर असतात. गिअर सिस्टममध्ये MTB सायकलचा एक प्रकार आहे, जाड टायरचा. मध्यमवर्गीय जे टायर असतात त्याला आपण हायब्रिड सायकल म्हणतो. आणि जी रेसची सायकल असते की जी ताशी 26 ते ताशी 32 किलोमीटरपर्यंत पळवली जाते, तर तिला रोड बाईकचा प्रकार आपण ओळखला जातो. अशा तीन प्रकारामध्ये सायकलिंग केली जाते.
बैलगाडीनंतर गरिबाची मोटरसायकल म्हटलं तर सायकलला मानलं जायचं.
बरोबर.
आताच्या काळात सायकलचं महत्व काहीसं प्रमाणात कमी झालेलं बघावयास मिळत आहे. तर काय सांगाल नवयुवकांना तुम्ही?
बरोबर.
सायकलचं महत्त्व कमी झालंय असं म्हणण्यापेक्षा मी तर असं म्हणेल की नेक्स्ट जनरेशन जी येते आता ती आरोग्याच्या दृष्टीने बरेच लोक जिममध्ये जातात, बरेच लोक महागड्या उपकरणांचं करतात, तर गरिबांच्या दृष्टीने बैलगाडीनंतरचं सगळ्यात स्वस्तातलं उपकरण जर असेल तर माझ्या दृष्टीने ते सायकल आहे. सायकलमुळं हवेमधला जो कार्बन आहे तो कमी करण्यास आपल्याला मदत होते. शरीरामधली अतिरिक्त जी चरबी आहे ती जाळण्याची आपल्याला त्या माध्यमातून मदत मिळते. शरीर सुडौल राखण्यासाठी आपल्याला सायकलिंगचा एक उत्तम पर्याय म्हणून सगळेजण बघतात. हल्ली आता अनेक बॅटरी सायकल आलेल्या आहेत, पण जर व्यायामाचा प्रकार म्हणावा तर बॅटरी सायकल घेऊन आपल्याला उपयोग नाही. तुम्हाला पॅडल केलेली सायकल ही सायकलिंगसाठी तुम्हाला अतिशय उत्तमरित्या योग्य पद्धतीने वापरली गेली पाहिजे. आणि तरुण मुलांना मी तर संदेश असा देईल की तुम्हाला तुमचं जर आरोग्य राखायचं असेल तर महागड्या जिममध्ये जाऊन सप्लिमेंट्स महागडे घेऊन घाम गाळण्यापेक्षा तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात या, निसर्ग जवळ करा, निसर्गाची ओळख करून घ्या आणि त्या रमणीय वातावरणामध्ये, पहाटच्या वातावरणामध्ये बघा, तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा नक्कीच तुमच्या शरीरामध्ये प्रवेश केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तर सकारात्मक जर ऊर्जा तुमच्या शरीरात तुम्हाला प्रवेश करायची असेल तर तुम्हाला सायकलिंगचाच वापर करावा लागेल.
सायकलला कोणत्या आजारासाठी सायकलचा व्यायाम चांगला आहे आणि तुम्ही डॉक्टर आहात, आरोग्यासाठी महत्त्वाचं काय सांगाल?
आता सायकलिंगमध्ये महत्त्वाचा घटक म्हणजे शरीरातून घाम निघून जातो. आता शरीरातला घाम निघून जातो तर चरबीमध्ये साठलेली जी अतिरिक्त साखर असते ही साखर जळण्याचं काम आणि त्याचा मग घामात रूपांतर होतं, तो घाम येण्याचं काम महत्त्वाचं. ही जी क्रिया आहे ही सायकलिंगच्या माध्यमातून होत असते. अनेक माझे सहकारी रायडर्स असे आहे की ज्यांना गुडघेदुखीचा आजार होता, तो गुडघेदुखीचा आजार ह्या सायकलिंगच्या माध्यमातून एक सर्कल्स होऊन हे गुडघेदुखी काही जणांची पळून गेलेली आहे. जे शरीराचं मांस जे आहे, आपण मसल जे म्हणतो, हे आकुंचन पावलेले होते की सायकलिंग करून त्याच्या शरीराची हालचाल वाढलेली आहे, मसल्स प्रसरण पावण्याची, रिलॅक्स होण्याची जी गती आहे ती सायकलिंगच्या माध्यमातून पाहायला आपल्याला मिळते.
नमस्कार, आज सायकल दिवस आहे. आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये आपल्याशी बोलण्यासाठी आबा पाटील हे सायकलिस्ट आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, सायकल डे आहे, आपल्याला सायकल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हालाही या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना मी सायकल दिनाच्या शुभेच्छा देतो. रॉयल रायडर्स वतीने मी डॉक्टर आबा पाटील आपलं सर्वात प्रथम हार्दिक स्वागत करतो. रॉयल रायडर्स या संस्थेचा मुळात उद्देशच असा आहे, each rider is leader and each leader is rider. इथं कोणीही लीडर नाही, प्रत्येक लीडर हा रायडर आहे आणि प्रत्येक रायडर हा लीडर आहे.
तुम्ही विशेषतः पंढरपूर वारी करतात, अनेक गोष्टी तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतात. सायकल ही महत्त्वाची भूमिका आहे, आरोग्यासाठी पण अतिशय महत्त्वाचं आहे आणि सायकल चालवणं हे भविष्यासाठी खूप गरजेचं आहे. काय सांगाल?
आता आपण जर बघतो तर इंधनाचा तुटवडा आता होत चाललाय. पेट्रोल डिझेलचे आपण साठे संपत आले. त्यानंतर मग वेगवेगळ्या प्रकारचं इंधन आपण भरायला सुरुवात केली. सौर ऊर्जेवर आपण गाड्या चालवायला लागलोय, बॅटरीवर चालवायला लागलो. उद्या हे संपल्यानंतर काय? पुन्हा एकदा आपल्याला जुन्या आपल्या साधनांकडेच जावं लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं दळणवळणाचं साधन बैलगाडीनंतर सगळ्यात स्वस्त परवडणारी, सर्वांना परवडणारी, गरिबांच्या दृष्टीने वाहन असलेलं वाहन जर आपण बघितलं तर तिचा आपल्याला सायकलकडेच आपल्याला बघावं लागेल. आणि आजही एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो. तुम्ही 25, 30, 50 लाखाच्या गाडीमध्ये जा, तुमच्याकडे कोणीही बघणार नाही. पण तुम्ही जर सायकलवर चालले तर त्या 50 लाखाच्या गाडीमधला एखादा माणूस तो कुतूहलाने तुमच्याकडे बघू शकतो. हेच सायकलचं वैशिष्ट्य आहे.
सायकल ही काळाची गरज आहे.
बिलकुल काळाची गरज आहे सायकल. सायकल चालवल्याने तुमचं आरोग्य तर राखण्यास मदत होते, पण निसर्गाचं संतुलन, पर्यावरण संतुलन सुद्धा राखण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळे तुम्हाला जर उद्याचा दिवस बघायचा असेल तर तुम्हाला आजच हातामध्ये सायकल घ्यावी लागेल. त्याच्यासाठी मी एक वाक्य जरूर वापरेल या ठिकाणी, देखना है कल तो चलाओ सायकल. धन्यवाद.
आपण बघू शकतो सायकल ही काळाची गरज आहे. देखना है कल तो सायकल चलाओ. सायकल चालवल्याशिवाय पर्याय नाही. सायकल चालवणं हेच आरोग्यासाठी अतिशय उत्तम व्यायाम असं डॉक्टर आबा पाटील आपल्याशी बोलताना म्हणाले. कॅमेरा पर्सन गणेशसह अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.